नमस्कार, चाकरमनी आपले स्वागत करत आहे सगळ्यांचं. चाकरमनी गावाला पोचलेला आहे आणि आता चाकरमणी गावाला पाहू शकता की सकाळचा नाश्ता करून निघतो मी आणि पुढे तुम्हाला माहीत पडेलच. हॅलो, तर मित्रांनो, मी सांगितलं होतं की नाश्ता केल्यानंतर आपण गप नसून असं का करतोस? ते बघ, ते बघ, आईच्या पाठी बघ आलं. मित्रांनो, मी सांगितलंच होतं की नाश्ता केल्यानंतर आपण एका ठिकाणी जाणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता मी कुठे जातोय लवकरच. <clears throat> चला. आता आपण काजूच्या बिया काढण्यासाठी आलेलो आहोत. तर मी दाखवतो तुम्हाला कशा असतात. काजूचं फळ हे असं असतं आणि त्याला अशी बी असते. आता ही खारुताईनी खाल्लेली आहे. हे बघा, जंगली प्राणी किंवा खारुताई किंवा कोणते पक्षी असं फळ खाऊन फेकून देतात. आता हे पाहू शकता तुम्ही. आणि ते मग तसंच पडतं, कधी कधी सडतं, कधी कधी त्या बी जर कोणी उचललीच नाही तर पावसाळ्यात त्याचं रोपटं तयार होतं. बघा, इथे पडलेली आहे बी. अजून एक तुम्हाला दाखवतो. हे बघा, खाऊन हे सडलेलं आहे संपूर्ण. तर अशा प्रकारे kaju टिपले जातात. आता kaju पडलेले तुम्ही पाहू शकता खाली, आपण ते टिपणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे खूप सारे पडलेले आहेत. आपल्याला सुक्या बिया आता जमवायच्या आहेत पडलेल्या, ज्या ऑलरेडी पडलेल्या आहेत. काढायचा पाटच नाही याच्यात. ते जातात कारण कोण खात नाही ते. मुश्किलने एक दोन चांगले असतात ते खातात. तर हे मी फेकतोय, तुम्ही पाहू शकता. त्यांना बोंड म्हणतात. खूप चांगले असतात, काय काय गोड लागतात. मी खाल्लीत खूप वेळा.
तर ह्या बिया अशा जमवलेल्या आहेत आपण, तुम्ही पाहू शकता. जी ओली बी असते ती दाबून समजते कवळी आहे की तयार झालेली आहे. आता पप्पा दाबून बघतायत तर ती तयार आहे. जर ती बी दबली गेली नाही तर समजायचं तयार आहे, आणि जर ती दबत असेल थोडं लवचिकता अशी तर ती तयार झालेली नाही. हे मुंग्यांचं वारूळ आहे, हे मुंग्यांचंच वारूळ असतं. साप वगैरे तर अजून मी तरी बघितलेलं नाही. आणि मुंग्यांचं एक घरच असतं हे असं समजा. खूप सुंदर रीतीने असं बनवलेलं आहे. जंगल खूप वाढलेलं आहे, kaju काढताना खूप त्रास होत आहे. पूर्वी शेती करायची म्हणून सगळं साफसुथरं व्हायचं, साफ करायचं, आता तसं काही राहिलेलं नाही आहे. पाहू शकता, हे बघा वर kaju आहेत, दिसत असतील तुम्हाला. अशा कान्याकोपऱ्यात तुम्ही पाहू शकताय बघा, याचं वरचं जे फळ असते ते सुकून गेलेलं आहे आणि फक्त बीच आहे. टिपण्यासाठी असा झाडीत हात टाकायला लागतो. इकडे बघा एक ओली बी पडलेली आहे आणि इकडे बघा, आणि हे डिंगले आहेत. डिंगळे कोणाला माहीत असतील बघा बघा बघा, हे बघा डिंगले, याला डिंगळे म्हणतात. खूप डेंजर चावतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. आणि आपल्याला काटा लागलेला आहे. तर गरकूने कसं काढले जातात ते तुम्हाला मी दाखवतो. एक ही गरकू आहे, याला गरकू म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. आणि आता kaju शोधला जातोय काढण्यासाठी. हे बघा ही पडलेली आहे ते. तुम्ही पाहू शकता याच्यात पडलेले, काही खराब, काही प्राण्यांनी खाल्लेले, म्हणजे त्यांची बोंड बिया खात नाही. असे पिवळे kaju सुद्धा असतात, पिवळ्या कलरचे, लाल कलरचे मागाशीच तुम्ही बघितले, हे पिवळ्या कलरचे आहेत. हे छान लागतं वरचं खायला. तर अशा प्रकारे पिवळे kaju, हे वरचं असतं ते बोंड असतं आणि खालची बी असते. हे वरचं जे बोंड म्हटलं जातं ते खूप खायला मधुर आणि थोडं गोड, कधी थोडं तुरट आंबट असं असतं. ते वेगवेगळे कलर असतात, पिवळा किंवा लाल. जर कुणाला वाटत असेल kaju काढणे हे खूप सोपं आहे, kaju काढणं जरी सोपं वाटत असेल पण kaju जेव्हा प्रोसेस होऊन जेव्हा बी आपल्याला खाण्यासाठी येते ते खूप मेहनतीचं काम आहे. त्यासाठी बॉयलर वगैरे असं खूप साऱ्या गोष्टी लागतात.
एक दिवस मी काजूची फॅक्टरी दाखवेन तुम्हाला, ती प्रोसेस कशी होती ती. जो कोकणातला kaju असतो तो गोड असतो आणि जो बाहेरचा असतो तो गोड नसतो. हे कोकणातला kaju शोधण्याचं एक म्हणजे एक ट्रिक आहे की गोड kaju असेल तर तो कोकणातला आहे. अशी हे माझं मत आहे, बाकीच्यांचं काय माहिती नाही, मी जो रिसर्च केला आहे त्याप्रमाणे असंच आहे. काजूमध्ये पण खूप नंबर आहेत, म्हणजे वेंगुर्ला 770 असं काहीतरी आहे. तर हे जे kaju मी काढतोय हे नॉर्मल गावठी kaju आहेत. काजूची जी fenny केली जाते ती ह्याच्यानी, हे बोंड आहे ह्याच्यानी केली जाते. आणि हा काजूगर हा चावू शकत नाही कोणी, त्याच्यात ॲसिडसारखं असतं, फोड येतात, असं होऊन जाईल, असे फोड येतील मोठे मोठे. तर तुम्हाला kaju कसे काढतात हे दाखवलेलंच आहे. तर आता आपलं kaju झालेलं आहे, आपण तालुक्याला जाणार आहोत काही कामानिमित्त. तर आता आपल्याला तयार व्हायचं आहे. बाय. कशी आहेत चाकरमणी?